अ, सन्मान्य सदस्य आनंद तिडके.
अध्यक्ष महोदय, पूर्वनी मागणीवरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. अध्यक्ष महोदय, नांदेड शहरामध्ये सन एकोणीसशे शहात्तर साली स्वातंत्र्य सेनानी स्वामी रामानंद तीर्थ आणि पद्मभूषण श्री गोविंदभाई श्राफ यांनी मराठवाडा खादी ग्राम उद्योग समितीची स्थापना केली. या समितीच्या कामकाजासाठी महा मराठवाडा खादी ग्राम उद्योग भवन ही वास्तू इमारत उभारली होती. खादीग्राम वस्त्र प्रचार प्रसार आणि खादी उद्योगाला चालना देण्यासाठी नांदेड येथील मराठवाडा खादी ग्राम उद्योग भवनाचा मोलाचा वाटा या ठिकाणी राहिलेला आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय भारताच्या स्वातंत्र्या वेळची प्रस प्रशस्त व देखणी इमारत काळापासून जुनी व वर्णी मोडीत या ठिकाणी आलेली आहे. एक मे दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नांदेड येथील मराठवाडा खादी ग्राम उद्योगाच्या विकासाची घोषणा या केलेली आहे, परंतु आजपर्यंत त्या घोषणेची कोणतीही अंमलबजावणी पूर्ण झालेली नाही. अध्यक्ष महोदय, तरी नांदेड येथील मराठवाडा खादी ग्राम उद्योगाचं भवन इमारत बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी अध्यक्ष महोदय मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, माझा दुसरा एक महत्त्वाचा अतिमहत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. नांदेड येथे शीख धर्मियांचं सर्वोच्च स्थान गुरुद्वारा तख्त सचखंड बोर्ड या नांदेड या संस्थेच्या कायदा संशोधन विषयावरून स्थानिक शीख समाज प्रचंड नाराजी पसरलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने वर्ष दोन हजार पंधरा मध्ये फेब्रुवारीच्या विधानसभा अधिवेशनमध्ये गुरुद्वारा सचखंड बोर्ड नांदेड कायद्याच्या एकोणीसशे छप्पन मधील कलम अकरा आणि कलम सहा मध्ये संशोधन करून संस्थेच्या अध्यक्ष नियुक्तीचे अधिकार शासनाकडे वर्ग केलेले होते. पूर्वी सतरा सदस्य मिळून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांची निवड करायची. अल्पसंख्याक शीख समाजाची मागणी आहे की वर्षे दोन हजार पंधराचे संशोधन रद्द करून कायदा पूर्ववत करावा. ही विनंती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, शीख समाज नांदेड शीख समाजाचा जे काही मोर्चा त्या ठिकाणी चालू आहे, त्यांचं अधिवेशन चालू आहे, त्यांना न्याय देण्यासाठी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाकडे मी विनंती करणार आहे की जे काही कलम लागू केलेलं आहे ते कलम रद्द करून त्यांना न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून सरकारनं करावं अशी विनंती या ठिकाणी करतो आणि या मागणीसाठी मला बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.